नमस्कार, जय सेवा, जय बिरसा, जय भीम. मी प्राध्यापक कमलनारायण उईके, जिल्हाध्यक्ष, बिरसा क्रांती दल अमरावती. आज आम्ही सर्व लोक बिरसा क्रांती दलाचे विदर्भ अध्यक्ष, विदर्भ उपाध्यक्ष, युवा अध्यक्ष, युवक अध्यक्ष, महिला फोरम अशा विविध विंगचे आम्ही बिरसा क्रांती दलाचे पदाधिकारी या जिल्हाधिकारी कार्यालयावर आलेलो होतो. आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये बिरसा क्रांती दलातर्फे काही महत्त्वपूर्ण विषयांवर आम्ही मागण्या घेऊन आज आम्ही निवेदन दिलेलं आहे. यापैकी अत्यंत महत्त्वाची मागणी जी 2017 सालापासून आहे, 6 जुलै 2017 साली जो सुप्रीम कोर्टने आदेश दिलेला होता की बोगस आदिवासींना काढून त्या ठिकाणी विशेष पदभरती घेऊन 12,500 जागांची नियुक्ती ओरिजिनल आदिवासी लोकांची करण्यात यावी, ही मागणी आम्ही याद्वारे केलेली आहे. दुसरा मुद्दा असा आहे की 21,495 कोटी रुपयांची तरतूद 2025-26च्या बजेटमध्ये आदिवासी विकास विभागासाठी केलेली होती, परंतु या विभागातले वेगवेगळे जे रक्कम आहे म्हणजे 3250 कोटी रुपये लाडकी बहीण योजना आणि 1080 कोटी रुपये वीज बिल सवलत योजनेमध्ये, बळीराजा वीज बिल सवलत योजनेमध्ये आणि 1815 कोटी रुपये घरकुल योजनेमध्ये असे जवळपास 6135 कोटी रुपये हे वेगवेगळ्या विभागांमध्ये वळवण्यात आलेले आहेत. त्याचा परिणाम थेट आदिवासींच्या विकासावर होतो. म्हणून आमची मागणी आहे की ह्या जो आदिवासी विकास विभागासाठी जे रक्कम ठरलेली आहे ती आदिवासी विकास विभागाच्या विकासासाठीच करण्यात यावी. तिसरी जी महत्त्वपूर्ण मागणी आहे की भारतीय संविधानाच्या कलम 243 य त्रनुसार सहकार कायद्याच्या कलमामध्ये सांगितलेलं आहे की सहकारी सोसायट्या ज्या स्थापन केल्या जातात त्याच्यामध्ये कमाल 21 संख्येमध्ये एक सदस्य ST किंवा SCचा असावा. परंतु आमची मागणी आहे की त्या ठिकाणी सदस्य नेमताना एक SCचा आणि एक STचा म्हणजे अनुसूचित जातीचा आणि जमातीचा स्वतंत्रपणे नेमण्यात यावा, जेणेकरून दोन्ही समाजांना प्रतिनिधित्व मिळेल. चौथा मुद्दा आमचा आहे की आत्ताच महाराष्ट्र सरकारने जाहीर केलेलं आहे की महाराष्ट्रामध्ये अनुसूचित जमाती म्हणजे जनजाती आयोग स्थापन करण्यात आलेला आहे म्हणून, तर ही घोषणा केल्याबद्दल सरकारचं अभिनंदन, धन्यवाद. परंतु देशाच्या राष्ट्रपतीच्या म्हणजे राष्ट्रपतींच्या अधिपत्याखाली देशामध्ये हा जो आयोग आहे याचा स्वतंत्र आयोगाचा अध्यक्ष नेमण्यात येतो आणि भारतीय संविधानाच्या कलम 338 क नुसार राष्ट्रीय जनजाती आयोग ऑलरेडी स्थापन करण्यात आलेला आहे, परंतु राज्यामध्ये जनजाती आयोग स्थापन करण्याची तरतूद संविधानिक नाही आहे. परंतु आमची मागणी अशी आहे की जर राज्यात तुम्ही संविधानिक आयोग स्थापन करत असाल, अनुसूचित जनजाती आयोग, तर त्याला संविधानिक दर्जा देण्यात यावा आणि त्याचे जे अध्यक्ष आणि सदस्य नेमण्यात येतील ते अध्यक्ष सदस्याची नेमणूक करताना पक्षीय दृष्टिकोन न ठेवता आदिवासींच्या विकासाच्या दृष्टिकोनातून केवळ आदिवासी समाजामध्ये काम करणाऱ्या खरा समाजसेवकांनाच त्या ठिकाणी नेमलं पाहिजे, अशी आमची मागणी आहे. आणि एक शेवटचा मुद्दा आहे की भारत सरकार स्वतंत्र झाल्यापासून, संविधान लागू झाल्यापासून 1950 साली राष्ट्रपतींच्या स्वाक्षरीनुसार देशामध्ये पेसा का म्हणजे जो अनुसूचित क्षेत्र निर्माण करण्यात आलं, शेड्यूल एरिया, आणि आज जे शेड्यूल पेसा ॲक्ट आहे, पंचायत एक्सटेन्शन शेड्यूल ॲक्ट, हा एरिया म्हणजे पेसा कायदा केवळ त्या शेड्यूल एरियालाच लागू करण्यात आलेला आहे. 75 वर्ष झाल्यानंतरही देशातील अनुसूचित क्षेत्राचं पुनर्मूल्यांकन करण्यात आलेलं नाही. म्हणून आमची मागणी आहे की या अनुसूचित क्षेत्राचं पुनर्मूल्यांकन करण्यात यावं, जेणेकरून देशातल्या विविध भागांमध्ये जिथे आदिवासी बहुल क्षेत्र आहे परंतु तो पेसामध्ये येत नाही, शेड्यूल एरियामध्ये येत नाही, ते लोकंसुद्धा येतील आणि तिथल्या बेरोजगारांना रोजगार मिळेल आणि राज्यपालांनी त्यासाठी विशेष तरतुदी कराव्यात, अशा विविध मागण्या घेऊन आम्ही आज आलेलो होतो. ही मोहीम संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आजच्या 16 तारखेला, 16 जूनला आम्ही प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये गेलेली आहे, घेतलेली आहे. बिरसा क्रांती दलाचा, बिरसा क्रांती दलाचा, बिरसा मुंडांचा, वीरांगना राणी दुर्गावतींचा, कोमराम भीमूचा, सोमाडोमा आंधांचा, लेंगा कोरकूंचा, बिरसा क्रांती दलाचा. धन्यवाद.